डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात इंद्रधनुष्य आंतरविद्यापीठ युवक महोत्सव मार्च महिन्यात घेण्यात येणार आहे. राजभवन येथील आढावा बैठक घेऊन आयोजनाबाबत नियोजन करण्यात आले.
महाराष्ट्राचे राज्यपाल तथा कुलपती माननीय रमेश बैस यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठास 19व्या इंद्रधनुष्य यजमानपद दिले. तत्कालीन कुलगुरू डॉ. प्रमोद येवले यांनी गेल्या वर्षी 20 ऑक्टोबर रोजी माननीय कुलपती माननीय रमेश बैस यांना भेट घेऊन महोत्सवाच्या उद्घाटनाचे निमंत्रण दिले. 5 ते 9 नोव्हेंबर दरम्यान महोत्सवाची तारीख घोषित झाल्या होत्या. तथापि ते वेळेनुसार परिस्थितीमुळे हा महोत्सव पुढे ढकलण्यात आला. या महोत्सवाच्या आयोजनासंदर्भात सोमवारी मुंबईत राजभवनाला बैठक होऊन इंद्रधनुष्य महोत्सव तयारीचा आढावा घेण्यात आला. यावेळी राजभवनाच्या सचिव श्वेता सिंघल, अवर सचिव विकास कुलकर्णी, निरीक्षक डॉ. प्रमोद पाथरेकर, डॉ. गोविंद कताकुल्ले आदी उपस्थित होते. तसेच कुलसचिव दिलीप भरड, विद्यार्थी विकास मंडळ संचालक डॉ. कैलास अंभुरे यांची उपस्थिती होती. माननीय कुलगुरू डॉ. सुरेश गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली महोत्सवाच्या आयोजनाची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. उन्हाळी परीक्षांपूर्वी महोत्सव घेण्याबद्दल बैठकीत चर्चा करण्यात आली असून या महोत्सवाच्या तारीख, पाहुणे आदीबाबत कुलगुरूंच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करण्यात येणार आहे. मार्च महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हा महोत्सव घेण्याचे विद्यापीठाचे नियोजन देखील आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.